हे गाईस, नमस्कार. मी संकेत साळवे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. सो मी हाजीर आहे तुमच्या समोर पुन्हा एकदा नव्या दिवशी नव्या व्लॉगसोबत. टायटल बघून तर तुम्हाला माहीतच पडलेलं असेल की आपण आज कुठे जाणार आहोत. सो आज आपण जाणार आहोत नाशिकमध्ये. जवळजवळ 30 ते 35 किलोमीटरची जर्नी कंप्लीट करत आम्ही पोहोचलेलो आहोत आता ठाण्यामध्ये. आता तुम्हाला थोडक्यात आजच्या आमच्या या प्लॅनबद्दल सांगायला गेलं तर खूप टायमापासून मनात चाललं होतं की आपण जाऊयात, आपण जाऊयात, त्र्यंबकेश्वरला जाऊयात. बट आधी आम्ही प्लॅन करून ठेवायचो आणि काही ना काही कारणामुळे माझ्या सुट्ट्या कॅन्सल व्हायच्या किंवा अचानक भयानक काहीतरी काम यायचं. त्यामुळे आजचा जो प्लॅन आहे तो एकदम असा अचानकमध्ये केलेला प्लॅन आहे. लाईक प्लॅन हे म्हणूच शकत नाही मी, कारण रात्री गोविंदला मी कॉल केला, बोललो सकाळी आपल्याला नाशिकला जायचं आहे. अँड he was like की चल ठीक आहे, मैं मॅनेज करता हूँ ऑफिस का कुछ तो. आणि सकाळ झाली आणि आम्ही निघालो. So this is how our life is. आणि आता गाडीला लागली असेल भूक, तिची भूक मिटवूयात. आपला रूट जो आहे तो आता स्टार्ट झालेला आहे मुंबई नाशिक टोल रोडला. चला, so it's time for refuelling. So petrol भरून घेऊयात. आजचा रेट काय आहे रे पेट्रोलचा? 110.92. काय म्हणता? हां, फरक नाही मुंबईच्या आणि इकडल्या रेटमध्ये, सेम रेट तेवढाच आहे. हां, सो अशा प्रकारे पेट्रोल भरून झाल्यावर थोडं गाडीचं एअर वगैरे देखील चेक करून घेतो. सो जसं की आता तुम्हाला माहीतच आहे की गाडी हायवेला जॉईन झालेली आहे. पुन्हा एकदा आपण आपल्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि छान वाटत आहे खरंच. And I just wanted to share some parts of my life with you also. Basically me as a moto vlogger माझं लाईफचं रुटीन आहे आठवड्याचे 6 दिवस काम करायचं, 7व्या दिवशी बाईक काढून अर्ली मॉर्निंगलाच फिरायला निघायचं. बट the scenario is की ईच अँड एव्हरी टाईम मी व्लॉग बनवत बसत नाही, कारण बऱ्याचदा असंच होतं की मी ज्या प्लेसेस ऑलरेडी व्हिजिट केलेल्या आहेत, ज्याचे व्लॉग्स ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तिथेच जातो. आणि जर असं गोविंद वगैरे सोबत असेल तर मग आम्ही न्यू प्लेसेस एक्सप्लोअर करायला बघतो.
Because राईडवर जाताना प्रॉब्लेम्स हे सांगून येत नाहीत. अचानक भयानक कुछ भी आ सकता है. जैसे मेरे सामने ये भाई आ रहा है आणि हा गोविंद आपल्या पुढे गेलेला आहे. नुसती अंगात मस्ती, नुसती अंगात मस्ती. स्पीड लिमिट 50 लिहिलेली आहे तरी पण भाऊला 80वरच जायचं. आता स्पीड लिमिट आहे 40. सो ह्याच्या स्पीड लिमिट्स वगैरे दिलेल्या असतात ना, त्या टेक्निकली विचार करून दिलेल्या असतात. डायव्हर्जन आहे, त्यामुळे जर मोठी गाडी जर एखादी आली आणि ती जर 50ची स्पीड मेंटेन नसेल करत तर मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो किंवा डायव्हर्जन घ्यायच्या टायमाला गाडी कंट्रोल नाही होऊ शकत, असं देखील होऊ शकतं. म्हणून प्लीज गाईस, प्रत्येक व्लॉगमध्ये मी सांगतो, पुन्हा एकदा ह्या व्लॉगमध्ये पण सांगतो की जे काही नियम दिलेले असतात हायवेजवर ते फॉलो करा. It will be safe for us. So अशा प्रकारे जवळजवळ 100+ किलोमीटर्सचं जर्नी कंप्लीट करून झाल्यावर आम्हाला साईडला दिसलं जोशी वडेवाले, जे बेस्ट आहे ब्रेकफास्टसाठी. सो आम्ही तिथे थांबलेलो आहोत. आता नाश्त्यासाठी मी मागवलेली आहे मिसळ, सोबत ॲज युजल राईडवर कंपल्सरी मला लागतं म्हणजे लागतंच, ते म्हणजे रेड बुल. आणि सोबत गोविंद आहे. गोविंद, सो गोविंदने मागवलेले आहेत पोहे.
हाय.
सो आता अजून खूप जर्नी बाकी आहे, सो पटापट आम्ही नाश्ता करून घेतो आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा रिझ्यूम करतो आमची जर्नी. आणि ऑलरेडी जे आम्ही प्लॅन आउट केलं होतं त्याच्यापेक्षा जवळजवळ 1 ते 1.5 तास डिले झालेला आहे आम्हाला. सो आता आम्ही नॉनस्टॉप निघणार आहोत आणि समोर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारचं ऊन देखील पडलेलं आहे. ते गॅप ते थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंड वातावरण आहे म्हणून काही वाटत नाहीये, बट हेच जर गरमीचे दिवस असते तर आतापर्यंत माझी हालत खराब झाली असते. आणि इथून इगतपुरी आहे आता 15 किलोमीटर आणि आता इथून नाशिक आहे 58 किलोमीटर्स. आणि इथून आता आपल्याला दिसेल रेल्वे ट्रॅक. येस, तर इथून नाशिक आहे फक्त आणि फक्त 54 किलोमीटर्स. आणि घाटात आपण बघू शकतो की पालखीचे सेवेकरी शिर्डीला जाताना दिसत आहेत आपल्याला.
पोचलेलो आहोत आता कसारा घाटाच्या पायथ्याशी. आणि हे जे समोर दिसत आहे इथून आपला चालू होतो कसारा घाट. आणि हे बघू शकता तुम्ही साई भक्त पालखी घेऊन जाताना. आणि अशा प्रकारे आपण आपला कसारा घाट हा संपवलेला आहे. आणि पुन्हा एकदा सरळ सरळ असे रस्ते हे लागलेले आहेत आपल्याला. इथून नाशिक आहे फक्त 38 किलोमीटर्स. तर अशा प्रकारे मुंबई पुणे, मुंबई नाशिक एक्सप्रेस हायवेचा प्रवास संपून आता आपण आपला जो रूट आहे तो स्टार्ट केलेला आहे NH 148वर. आणि इथून Trimbakeshwar आहे 40 किलोमीटर फक्त. व्ह्यू गाईस तुम्ही बघू शकता, गावच्या रस्त्यावर गावची जीव, गावाची जीव, ST महामंडळाची लाल परी. वा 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 वा, डोंगर, शेत, रस्ता आणि लाल परी, और क्या चाहिए. सरळ Trimbakeshwar ला हाच रस्ता जातो ना सरळ. चलेलो आहोत. तसा मॅप तर लावलेला आहे, मॅप मला नॅव्हिगेशन देत आहे, बट स्टील गावकऱ्यांना विचारणं is primary, because काय होतं की कधी कधी असं गावच्या ठिकाणी मॅप चालू असताना रेंज गेली की ते भलतीकडेच कुठेतरी घेऊन जातं. आणि गावचे रस्ते म्हणल्यावर थोडंसं गाडी चालवताना सांभाळूनच चालवावी लागेल, कारण डोगेश्वर महाराज हे कुठूनही हमला करू शकतात. डोगेश्वर काय झाडे, काय रस्ते, काय निसर्ग, काय गाडी आणि काय गाडी चालवणारा. ओके मध्ये सगळं, ओके मध्ये. क्या बोलती पब्लिक. पुन्हा एकदा आपण बघू शकतो लालपरी. धन्यवाद तात्या. तात्याने ओव्हरटेक करायला मदत केली. आणि हे तुम्ही बघू शकता काय सिरियसली डिट्टो शिवलिंग, जरा पण फरक नाहीये, जरा पण 1%चा पण. कृपया वाहने सावकाश चालवा. आणि 30 किलोमीटर पर आवरची स्पीड लिमिट दिलेली आहे आणि ते मी न मोडण्याचा शुअरली प्रयत्न करेल. ओके आहे भाई आहे. आणि जो पर्वत आपल्याला शिवलिंगासारखा दिसत होता मगाशी, त्याच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत आपण.
श्री क्षेत्र Trimbakeshwar नगरीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर अशा प्रकारे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही माझी जर्नी मुंबईपासून Trimbakeshwar पर्यंतची बाईकची जी जर्नी आहे ती बघितली होती. इथे पोहोचल्यानंतर आम्ही हॉटेल साई यात्री करून हॉटेल घेतलं, तिथे एक रूम घेतला. तिथे आता आम्ही फ्रेशन अप झालेलो आहोत चांगल्या प्रकारे. काय बजेटमध्ये मला हॉटेल भेटलं, काय भेटलं ते मी पुढे नक्कीच सांगेन. सो आता आम्ही सर्वात आधी जात आहोत दर्शनासाठी. So stay tuned on this vlog. So माझ्या मागे जे आहे ते आहे हॉटेल साई यात्री. मंदिराच्या गेटपासून हार्डली 2 ते 3 मिनिटावर साई यात्रेच्या बाहेर निघालं की समोरच आपल्याला मंदिराचं गेट दिसतं. Trimbakeshwar मंदिर उत्तर महाद्वार. सो अशा प्रकारे जवळजवळ 3.5 तास लाईन लावून श्री Trimbakeshwar महाराजांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. खूप अप्रतिम असं दर्शन झालेलं आहे. 3.5 ते 4 तास लाईन लावली होती, but it was worth it. आणि आता मी आलेलो आहे मंदिराच्या बाहेर. तुम्ही बघू शकता माझ्या मागे मंदिर, खूप छान असं मंदिर वाटत आहे. आणि हा आहे त्रिशूल. So overall experience was very nice.